कोकणातल्या खोल भागात समुद्र किनाऱ्यापासून काही मैलांवर एक जुना वाडा उभा होता, देवगिरी वाडा. काळानं झिजलेला, शेवाळानं झाकलेला आणि सतत ओलसर वाऱ्यानं हुंकारणारा. त्या वाड्यात डॉक्टर सचिन देशमुख काही दिवस राहायला आला होता. त्याचा जिवलग मित्र गौरव नुकताच लग्न ठरवून त्याच्या होणाऱ्या बायकोसह काही दिवस गावाकडच्या हवेत विश्रांती घ्यायला आला होता. गौरवचा आग्रह होता, सचिन, तू ये ना दोन दिवस. हा वाडा मोठा आहे, समुद्राजवळचं ठिकाण आहे आणि तुला शांतता मिळेल. डॉक्टर रेडी झाला, पण त्या वाड्यात शांतता नव्हती. काहीतरी जिवंत पण अदृश्य तिथं फिरत होतं. पहिल्याच रात्री वादळ आलं. वीज चमकत होती. सगळे झोपायला गेले आणि डॉक्टर आपल्या खोलीत पुस्तक वाचत बसला. अचानक त्याला आठवलं, त्याचं स्टेथोस्कोप खाली हॉलमध्ये राहिलंय. तो दिवा घेऊन खाली उतरला. वाड्यात प्रचंड शांतता. पायऱ्या किरकिरत होत्या. पाठीमागे कुणीतरी चालतंय असं त्याला वाटलं. तो थांबला. आवाजही थांबला. तो वळून पाहतो, पण तिथं कोणी नाही. त्याने दिवा वर उचलला आणि परत निघाला. अचानक त्याचा पाय घसरला आणि दिवा खाली पडून विझला. अंधार, घुसमटून गेलेला अंधार. तो हाताने रेलिंगला धरतो, पण रेलिंगऐवजी त्याच्या बोटांना काहीतरी थंड, ओलं, हाडकुळं हातासारखं जाणवतं. त्याने घट्ट पकडलं आणि ते हळूहळू हललं. जिवंत होतं. डॉक्टरच्या अंगावर काटा आला. कोण आहे तिकडे? कोणताही आवाज नाही, फक्त श्वास. तो घाबरून वर धावला, थेट गौरवच्या खोलीत. गौरवने विचारलं, अरे काय झालं रे? चेहरा पांढरा झालाय तुझा. काही नाही, फक्त अंधारात थोडं काहीतरी वाटलं. काहीतरी म्हणजे काय? कदाचित कल्पना असेल. डॉक्टर शांत बसला, पण त्या हाताची थंडी अजून त्याच्या हातात होती. दुसऱ्या दिवशी सकाळी गौरवची होणारी बायको नेहा डॉक्टरकडे आली. ती थकलेली, डोळ्याखाली वर्तुळे.
डॉक्टर, तुम्ही खरं सांगा, भूतं असतात का?
का विचारतेस असं? ती हळू आवाजात म्हणाली.
दर रात्री माझ्या खोलीत दाराच्या मागे एक चेहरा दिसतो. काळसर, सुरकुतलेला, डोळे चमकणारी.
आणि मी हलले की नाहीसा होतो.
ती रडू लागली.
मी वेडी होत नाही ना डॉक्टर?
डॉक्टरनं तिला शांत केलं. तू थकलेली आहेस, मी औषध देतो, चिंता करू नको. पण डॉक्टरच्या मनात भीतीनं वाळवी खाल्ली, कारण सकाळी त्याला गौरवची आई मालतीताई म्हणाल्या,
डॉक्टर, मला पण तेवढंच सांगायचं होतं. मला रात्री कोणीतरी जिन्यावरून चालताना दिसतं, पण घरात कोणी नसतं.
आता डॉक्टरला खात्री झाली, हा योगायोग नाही. त्या रात्री सर्वजण उशिरापर्यंत हॉलमध्ये बसले. वादळ परत आलं होतं. बारा वाजता सगळे आपल्या खोलीत गेले. डॉक्टर मात्र झोपू शकला नाही. त्याने दिवा बंद केला आणि शांत बसला. काही वेळातच जिन्यावर पावलांचे आवाज. तो हळूच उठला. दरवाजा थोडा उघडला. समोर रिकामी गल्ली. पण समोरच्या खोलीत गौरवच्या खोलीच्या पडद्याआडून कोणाचा तरी चेहरा डोकावत होता. गौरव! डॉक्टर ओरडला. गौरव बाहेर आला. काय झालं? तुझ्या पडद्याआड कोणीतरी आहे. दोघेही आत गेले. दिवा पेटवला. खोली रिकामी. फक्त पडदे अजूनही हलत होते, जणू कुणीतरी आत्ताच तिथून पळालं होतं. त्याच वेळी एक भयानक किंकाळी घरभर घुमली. दोघेही जिन्यावर धावले. ती नेहा होती, खोलीच्या दारात कोसळलेली, पांढऱ्या नाईट ड्रेसमध्ये. तिचे डोळे उघडे होते, पण ती काही बोलत नव्हती. फक्त एकच शब्द.
तो चेहरा, तो चेहरा.
डॉक्टरनं गौरवकडे पाहिलं. आता पुरे, आपल्याला शोध घ्यायचाच. ते तिघं, डॉक्टर, गौरव आणि बटलर, एक कंदील घेऊन वाड्यात गेले. वरच्या मजल्यावर एक जुनं दार होतं, ज्यावर जाळी आणि धूळ बसली होती. दाराच्या मागे जिना वर जात होता. अंधारात, वाड्याच्या माथ्यावरच्या खोलीत. डॉक्टर म्हणाला, कंदील खाली ठेव, मी वर जातो. जिन्याने किणकिण आवाज केला. हवा थंडगार होती. तो वर पोचला आणि हळूच वरच्या ट्रॅपडोरला ढकललं. क्षणात काहीतरी काळसर, माणसासारखं पण वेड्यासारखं गुरगुरणारं प्राणी त्याच्यावर कोसळलं. त्याचे नख डॉक्टरच्या गळ्यात खुपसले. डॉक्टर जोरात ओरडला. गौरवने कंदील उचलून वर फेकला आणि पोकळ डोळ्यांचा, विस्कटलेल्या केसांचा, फाटके कपडे घातलेला माणूस तिथे पडलेला दिसला. गौरवने लोखंडी रॉडनं एक वार केला आणि तो प्राणी खाली कोसळला. श्वास अडकलेला डॉक्टर म्हणाला, देवा, हे भूत नाही, हा माणूस आहे. सकाळी पोलीस आले. त्यांनी सांगितलं, हा वाड्याचा जुना मालक आहे. काही वर्षांपूर्वी तो वेडा झाल्यामुळे पागलखान्यात पाठवला होता, पण काही दिवसांपूर्वी तिथून पळून गेला आणि इथं लपला. त्या वाड्यात तो रात्री फिरत राहायचा, बघणाऱ्यांवर झेपावायचा आणि दिवसाढवळ्या लपून बसायचा. त्याच्या वेडेपणात तोच झाला होता भूत. गौरव आणि नेहा लगेच त्या वाड्यातून निघून गेले. डॉक्टर मात्र त्या रात्रीचा स्पर्श विसरू शकला नाही. तो थंड, ओला, हाडकुळा हात, जो अजूनही स्वप्नात येऊन त्याच्या हाताला स्पर्श करतो. कधी कधी भूत नसतं, पण त्याहूनही भयानक काही असतं, जिवंत पण विक्षिप्त.